अ, मित्रांनो, क्रांती चषक दोन हजार पंचवीस खुबी. तर मित्रांनो, अ, आजचा हा नियोजन होता च- पाच दिवसाचा. तर अ, कोण सांगतो तुमच्यामध्ये अ, कशा प- क- कशा पद्धतीने नियोजन होतं इथं?
अतिशय सुंदर नियोजन. अ, जुन्नर तालुक्यातील एक उत्कृष्ट मैदान म्हणून ओळखलं जाणारं खुबीचं मैदान. अतिशय सुंदर नियोजन होतं आणि आम्हाला खेळायला पण अतिशय आनंद झाला आणि नक्कीच पुढच्या वर्षी पुन्हा भेट देऊ.
ठीक. आज तुमचा प्रथम क्रमांक आलाय, तर काय सांगशाल, कशी भावना आहे का? एक एक जण मला सांगा, काय केलं तुम्ही?
म्हणजे आम्ही अं, आज आम्ही इथं या स्पर्धेला आम्ही जे मानाचे म्हणजे अं, प्रथम क्रमांक मिळवला, तर अं, म्हणजे कसं आमची टीम म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आम्ही आज एक चांगली स्पर्धा जिंकलोय आणि आता पूर्ण टीम पुन्हा एकदा एकत्र होऊन खेळू राहिली आणि चांगले खेळाडू, नवीन जुने खेळाडू सगळे चांगले खेळू राहिले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज या ठिकाणी माळशेज घाटामध्ये खेळायला खरंच खूप मजा आली, कारण आज आम्ही फक्त मैदानचं नाव ऐकून इथे खेळायला आलो होतो आणि आम्ही पहिल्यांदाच इथं आलो आणि आम्ही पुढच्या वर्षी नक्की इथे येऊन जिंकण्याचा प्रयत्न करू.
अ, शेवटचा क्रांती चषक दोन हजार पंचवीस खुबी या ठिकाणी अ, क्रिकेटच्या स्पर्धा अ, पार पडल्या. तर मित्रा, काय सांगशील, तुझं तुझं चॅनेल आहे, अ, तू लाईव्ह स्वरूपात अ, कशी मदत केली इथे आणि कसं नियोजन होतं यांचं?
नमस्कार, माझं नाव सूरज गायकवाड. मी ट्वेंटी ट्वेंटी लाईव्ह लाईव्हवर माझे क्रिकेटचे सामने किंवा अदर काही इव्हेंट असतील ते मी लाईव्ह करतो. तर खुबीमधनं माझे मित्र आहेत अ, नवनाथ माळी आणि शिवा कोकाटे यांचा मला फोन आला होता लाईव्हसाठी. तर त्यांच्या टुर्नामेंटसाठी त्यांनी मला फोन केला, तर मी आलो. खूप छान वाटलं मला या ठिकाणी येऊन आणि म्हणजे असं फिरण्यासारखं वातावरण होतं आणि खूप एन्जॉयबल, सर्व मित्रपरिवार आणि खूप ऑर्गनायझिंग स्टाफ खूप छान होता आणि खूप भारी वाटलं इकडे येऊन आम्हाला. एकदम धरणाच्या कडेलाच लाईव्ह म्हणजे एकदम मस्त वातावरण होतं, खूप फ्रेश वातावरण होतं, त्यात खूप छान वाटलं.
फ्रेश वातावरण.
आणि समीर सुद्धा माझ्या जोडीला होता. माझा मित्र नवीनच झाला आहे, कॉमेंटही करतोय खूप छान. तो माझ्या जोडीला होता, त्यांनी सुद्धा खूप अं, आम्हाला एन्जॉय एन्जॉयबल हे केलं, एन्जॉय केला किंवा खूप आम्हाला त्यांनी हे केलं, एंटरटेन केलं आणि त्याबद्दल खुबी खुबी सर्व खुबी ऑर्गनायझर्स मला मला खूप खूप धन्यवाद द्यायचा आहे मला.
अ, क्रांती चषक दोन हजार पंचवीस खुबीचे हे सर्व अ, आयोजक आहेत. तर मित्रांनो, अ, मला थोडी ओळख करून द्या. अ, सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव अशोक.
शंतनू शिवा कोकाटे, शुभम घोडे,
मच्छिंद्र गावरे, कुणाल घोडे, आदित्य दामोमी,
गणेश कोकाटे,
अजय माळी, संचित माळी, कार्तिक राक्षे.
अ, पूर्ण पाच दिवसाचा जो अ, नियोजन होतं, कशा पद्धतीने नियोजन होतं, कोण सांगतं तुमच्या पहिल्या? शिवाबाई.
हा, नियोजन तर पाच दिवसात सर्व मुलांनी चांगलं केलं, सर्वांचं सहकार्य चांगलं होतं, सर्व आले, सर्वांनी रात्र दिवस मेहनत घेतली, रात्र दोन वाजेपर्यंत जागून किंवा हे करून सर्वांनी चांगलं सहकार्य केलं.
एकमेकांची साथ भेटल्यामुळे जीवाचं रान करून मुलांनी खूप मेहनत घेतली आणि त्याचं फळ आज तुम्हाला पाहायला भेटलं.
या वर्षीपेक्षा आम्ही पुढच्या वर्षी पण चांगलं नियोजन करू.
ठीक आहे. अ, तुम्ही तू काय सांगशील, कसं नियोजन होतं?
सगळ्यांनी साथ दिली, व्यवस्थित नियोजन झालं.
तू काय
आमचे माळी सर जुने क्रिकेटर क्रिकेटर त्यांनी आम्हाला बक्षीस दात्यांकडनं भरपूर सहकार्य केलं.
ही एवढी भव्य दिवस क्रिकेटची स्पर्धा भरवली, याला मेहनत किती लागली, किती कालखंड सर्व मित्र परिवार तुमचा एकत्र आलाय?
साधारण आम्हाला एक वीस ते पंचवीस दिवस लागले नियोजन करण्यासाठी.
नियोजन करण्यासाठी?
अरे एवढी मोठी स्पर्धा भरवायची, लाईव्ह घेणं, त्यानंतर मंडपाला सर्व सहकार्य करायचं, एवढं मोठं टुर्नामेंटचं नियोजन बाबा, किती खर्च होतो तरी? पुढच्या वर्षी नियोजन काय बदल असेल, याच्यामध्ये काय सुधारणा करा तुम्ही?
थोडं बक्षिसामध्ये वाढ करू शकतो आम्ही, साईड तारापीठ लावून अजून चांगलं जेवढं चांगलं दिसेल याचा याचा प्रयत्न करू जास्तीत जास्त.
जिथं काय दोन कॅमेऱ्यामध्ये तिथं अजून एक कॅमेरा वाढून थोडीशी अजून एक्स्ट्रा करण्याचा नियोजन असेल.
ठीक आहे.
आणि टीमा जेवढ्या ज्या बाहेरच्या चांगल्या टीम येतील त्या टीमांना आमंत्रित करण्याचा प्रयत्न करू.
यावर्षी पण सर्व टीम आल्या होत्या, त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं आभार.
अ, इथे जे सर्व अ, क्रिकेटपटू आले होते त्यांनी सांगितलं की खूपच चांगल्या पद्धतीने नियोजन होतं. त्याच्यानंतर जी अ, तुमची जी धडपड होती ते सगळं पाहून त्यांना खूप अ, अ, छान वाटलं, चांगलं अ, हे केलं तुम्ही नियोजन. त्यानंतर अ, जे अ, क्रिकेटचा जो पीस आहे त्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली, काय सांगशाल? पाणी वगैरे?
दोन हजार एकोणीस वीस साली आम्ही पिच बनवलं होतं, तेच पिच आहे. तेव्हा खूप मेहनत घेतली मुलांनी. जेव्हा के पी एल पहिल्यांदा लीग भरवली होती आम्ही ना, ते ग्राउंड केलं तेव्हा खूप मेहनत घेतलेली. ते पिच अजून तसंच ठेवलेले, सर्व व्यवस्थित
जुन्नर तालुक्यात टॉप वनचं ग्राउंड आहे असं म्हटलं जातं.
ठीक आहे. अ, तू काय स- सांगशील मित्रा, काय मदत केली ती अ, पूर्ण ग्राउंडसाठी?
ग्राउंड मी खणून पहिले चिप्प्या टाकून हे मी स्वतः बनवलेले.
हो का? तुम्ही काय अ, मदत केली सांगा मला.
पाणी भरलेले ग्राउंड.
हां का? पूर्ण पाच दिवसाचा हा अ, नियोजन अ, खूपच चांगलं केलं होतं तुम्ही. अ, पुढील वर्षासाठी काय नियोजन असेल, अ, कशी तुमची अ, तयारी असेल? कोण सांगेल? बोला आकाश.
वर्षी नक्कीच आम्ही जास्त बक्षीस आणि जास्तीत जास्त बाहेरच्या टी- चांगल्या टीमांना आम्ही
सामना होता फायनलचा, त्यामधला एखादा क्षण काय अ, काय भावना म्हणजे क- कसं हे होतं तुमचं?
सर, शेवटच्या सामन्यामध्ये फक्त आमच्या दोन खेळाडू दोघांनी घेतलेले जे कॅच आहेत, बस त्या कॅचवर आम्ही आज ही ट्रॉफी आम्ही जिंकलेलो आहे.
कशी प्रतिक्रिया?
अ, मोहन महाकाळ हा जुन्नर तालुक्यातील एक उत्कृष्ट फलंदाज आहे, त्याचा झेल राहुल शेळके आणि अमोल वारे या दोघांनी घेतला आणि त्यानंतर तो महाकाळ होता, आशिष महाकाळ, त्याचा झेल आमच्या हेमंत परदेशीने घेतला.
आशिष महाकाळ.
एकदम उत्कृष्ट स्पर्धेतील झेल आणि त्याच दोन झेलमुळे आम्ही ही ट्रॉफी जिंकलेला आहे.
अविस्मरणीय.
कोण सांगते? तुम्ही इकडे बोला.
तर मित्रांनो, तुम्ही या ग्राउंडला पसंती का बरं दिली? का वाटतं तुम्हाला या टुर्नामेंट आम्ही या ठिकाणी खेळायला जावं?
म्हणजे या ग्राउंडला पसंती यामुळे दिली की खुबीचं नाव पहिलं ऐकून होतो की इथं टुर्नामेंट होती, लीग स्पर्धा व्हायच्या पहिल्या इथे मध्ये एक दोन दिवस. आणि जेव्हा माझ्याकडे ह्या स्पर्धेचं चार्ट आला, म्हणजे एक हँडल आला, तर मी आमच्या टीमच्या ग्रुपमध्ये टाकला आणि सगळ्या मुलांनी लगेच, कारण शेखर झालं, राहुल यांना सगळ्यांना ते मैदानावर माहीत होतं, म्हणून आम्ही त्या स्पर्धेला खेळायला लगेच होकार दिला. आणि आम्ही स्प- स्पर्धा चालू व्हायच्या जवळ माझ्या अंदाजे पंधरा वीस दिवस अगोदर आम्ही एंट्री करून ठेवली.
ठीक आहे. अ, ज्यावेळेस तुम्ही अ, पहिला दिवस होता तुमचा खेळायचा, कसा अनुभव आला पहिल्या दिवसाचा, मला थोडं थोडक्यात सांगता सांगशाल का?
पहिल्या दिवशी सर म्हणजे जेव्हा आम्ही पहिल्यांदा ग्राउंडवर आलो तेव्हाच आम्हाला म्हणजे एकदम भारी वाटलं का बाबा ग्राउंड पण भारी, वातावरण भारी, नियोजन चांगले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही स्पर्धा एकदम स्ट्रिक्ट रूलमध्ये खेळवली गेली. म्हणजे नो ऑब्जेक्शन, म्हणजे घरची टीम, स्वतःची टीम, आयोजकांची असो किंवा बाहेरून शंभर किलोमीटरहून आलेले असो, सगळ्यांना नियम सारखेच होते.
ठीक.
आणि त्यामध्ये एकदम पहिल्या दिवशी संघ पण चांगले होते आणि आम्हाला पण त्याच्यामुळे
ठीक आहे. अ, पाहिलं गेलं तर अ, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिव दिवसापर्यंत अ, जो आजचा शेवटचा दिवस होता, अ, दिवसातला एक च- चांगला अनुभव म्हणजे काय, अ, क- काय सांगशाल इथला? गाड्यांचा प्रॉब्लेम होता यायला जायला, कसं प्रॉब्लेम होता काय?
नाही, तसं काही नाही, एकदम आता पर्यटन स्थळ आहे त्यामुळे प्रॉब्लेम काय नाही, एकदम वातावरण एकदम भारी आहे, खेळायला मजा आली, एकदम म्हणजे चांगला चांगला बेस्ट मोमेंट आहे.
ठीक आहे. ओके. अजून कोणी काय बोलणार आहे?
नाही नाही, धन्यवाद.
तुम्ही सगळं सगळे प्लेअर एका गावचे खेळता का?
हो हो, सगळे सगळे प्लेअर आम्ही म्हणजे आमची दहा पंधरा वर्ष झाली आमची म्हणजे गावची टीम खेळती, आम्ही बाहेर खेळतो, कुठे एक गाव एक स्पर्धा असेल तर खेळतो, नवीन खेळाडू आले, एकदम चांगला संच झाला.
ठीक आहे. हा का?
दोन वर्ष खरंच खूप स्ट्रगल केलं आमच्या टीमने, म्हणजे आम्हाला विजय हा जवळजवळ दोन वर्ष एक पूर्ण सीझन मध्ये आम्ही एका दोन टुर्नामेंटला बक्षीस पात्र व्हायचो. पण आता जेव्हा ह्या वर्षी स्टार्ट केलंय ना, असं नाही का आम्ही प्रत्येक टुर्नामेंट जिंकलो, पण जिथं हरलो ना तिथं पण आम्ही बेस्टच खेळलो.
ठीक, चालेल.
चला.
Thank you. क्रांती चषक दोन हजार पंचवीस खुबी. तर मित्रांनो, आज अ, आज पाचवा दिवस आहे, फायनलचा दिवस. अ, तुम्ही कुठून आलेत खेळायला ते सांगा मला. ओके. अ, आज जो फायनलचा दिवस होता तर अ, कसा अनुभव घेतला, अ, कोण सांगतो तुमच्यामध्ये?
अनुभव तसा खूप चांगला होता. आमच्या पोरांनी पूर्ण शंभर टक्के देण्याचं योगदान केलं, पण काही मिस्टेकमुळं थोडंसं हे झालं.
हो.
पुढच्या वेळेस सुधारून घेऊ.
अ, कशा पद्धतीने क- स्पर्धा भरवली होती त्याबद्दल काय सांगशाल, कसं नियोजन होतं?
नियोजन तसं बघायला तर एकदम छान होतं. म्हणजे आमच्या पट्ट्यात असं नियोजन बघितलंच नाही कधी.
हं.
एकदम भारी नियोजन होतं आणि आम्हाला ग्राउंड वगैरे हे सिस्टम सगळं भारी आवडलं आम्हाला.
ठीक आहे. अ, अजून
तुम्ही या टुर्नामेंटला पसंती का दिली बरं?
पसंती म्हणजे ग्राउंड आम्ही लाईव्हला बघितलं, ग्राउंड वगैरे एकदम भारी होतं आणि दोन कॅमेरे लाईव्ह वगैरे छान होतं.
लाईव्ह दोन कॅमेऱ्यांनी लाईव्ह घेतलं.
स्पर्धा पण आकर्षक होती, बक्षीस पण आकर्षक होते.
ठीक आहे.
तुमची यावर्षी किती ट्रॉफी पहिलीच आहे का? दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही किती ट्रॉफी जिंकल्या?
दोन हजार पंचवीस पाच ते सहा जिंकले आम्ही. दोन हजार एकाच
तुम्ही सगळे गावचेच प्लेअर, एकाच गावाचे?
हा एक
गावचे प्लेअर आहे सगळे, काय विषय नाही.
अ, जो पहिला दिवस होता, तुम्ही पहिल्या दिवशी ते एंटर झाला त्यावेळेस अ, काय अनुभव होता, काय काय सांगशाल त्याबद्दल, त्या दिवसाचं काय सांगशाल कोणी एक?
त्यावेळी अं, बघितलं आम्ही ग्राउंड वगैरे बघितलं, खूप छान वाटलं आणि नियोजन पण खूप अं, चांगल्या पद्धतीने झालेलं होतं आणि अं, अं, म्हणजे नियोजन पण खूप छान अं, चांगल्या पद्धतीने होत होतं. म्हणजे अं, असं काय गडबड कुठे झाली नाही, काय गडबड असं कुठे झाली नाही असं.
तुम्ही निराश नाही झाले का? तुमचा तिसरा क्रमांक आलाय, काय चुका काय घडल्या तुमच्या त्यामुळे तुम्हाला तिसरा क्रमांक थांबावं लागलं?
हो,
तुम्ही पहिल्या क्रमांकापर्यंत का पोहोचले नाही? कोणत्या प्लेअरने चुका केल्या?
प्लेअरनी तर चुकी केली नाही, प्रत्येकाने आपला गेम ज्या पद्धतीने
हा सांघिक खेळ आहे, याच्यामुळे इथं काय चुका प्रत्येकाच
इंटरव्ह्यू घेतो दादा मग.
चुका हो हो ते अं, पूर्ण टीमच चुकीची आपण पकडू, कारण की सगळ्यांनी आपला पूर्ण शंभर टक्के दिला नाही असं आपण समजू,
नाही, एकाची थोडी चूक नसते.
ठीक आहे.
त्याच्यामुळेच आपण तिसऱ्या नंबरवर आलो असं म्हणतो.
अ, एखादा मॅचमध्ये झालेला अनुभव, कॅच सुटली किंवा एखादी विकेट तुम्हाला पाडायची होती ती पडली नाही, काय असं कोण सांगतं त्याबद्दल? कॅच सुटली बुवा, चौकार गेला, जायला नव्हता लागत.
अं, तसं तर नाही, ते चांगलंच खेळले सर्व समोरची टीम, पण अं, असं वाटतं बॅटिंगमध्ये थोडा परफॉर्मन्स जरा चांगला व्हायला पाहिजे होता.
हां.
राहुल वाजेने जरा चांगलं खेळायला पाहिजे होता. वाईटचा बॉल जो होता त्या सुरेख चांगल्या पद्धतीने खेळला असता तर चांगले.
सुरुवात चांगली होती, झाली होती आमची, परंतु विकेट गेल्यानंतर प्रेशर वाढत गेलं.
हो.
ठीक. आपण अ, लहानपणी ज्यावेळेस आपण अ, एखादा बॉल सट एखादा एखाद्याच्या हातातून जर सटकला किंवा बॅटिंग व्यवस्थित नाही केली त्यावेळेस आपण भांडायचो, पण आता असं आत या आपण या वयामध्ये आपण अ, असं भांडतो का मित्रांना, बाबा तू व्यवस्थित नाही खेळला, तो व्यवस्थित नाही खेळला, कोण सांगेल याबद्दल?
मॅच झाल्यानंतर बांधतो.
डिसिजन होतं आमचं, याच्यावरती चर्चा होते.
मॅच मध्ये नाही काही, पण नंतर एकमेकांवरती बोललं जातं, चुका बिका सांगितल्या जातात.
ह्या पुढच्या मॅचला सुधारल्या जातात ह्या चुका.
हां. आणि ओपनिंगला त्याला नव्हतं पाठवायचं, ह्याला पाठवायला लागत होतं, असं काही होतं का नियोजन?
नाही.
नाही नाही, आमची टीम ही कंपल्सरी असेच खेळते नेहमी रेग्युलर प्रमाणे, त्याच्यात चेंजिंग काही होत नाही.
ठीक ठीक आहे.
हे आमच्या टीमचे कोच.
ठीक आहे. अ, काय सांगशाल आजचा अनुभव काय कसा होता तुम्हाला?
अनुभव छानच होता. त्यातलं इथलं नियोजन वगैरे अतिशय सुंदर होतं. इथं खेळायला पण आम्हाला मजा आली.
हं.
काही विषय.
अ, सर्वांना बेस्ट ऑफ लक पुढील अ, यशासाठी, दोन हजार सव्वीससाठी, पंचवीससाठी. चला.
Thank you.